नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक 28 मे 2024 रोजी भव्य दिव्य bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. संग्राम केसरी ओपनचं मैदान पार पडणार आहे. पर्व दुसरे म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सध्या चालू शहरामध्ये टॉप नामांकित मैदान म्हणजेच उद्या संग्राम केसरी मैदान संपन्न होणार आहे. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2 लाख आणि इतरही नामांकित बक्षीस संग्राम केसरी या मैदानामध्ये आहे. उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे. तर चला मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी bakasur उद्या 2 लाखाच्या संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की bakasurचा पेरा नक्की कोण? तर मंडळी, उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये आपल्या लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी bakasurचा पेरा आहे माणिकरावसोबत. माणिकराव आणि bakasur उद्या आपल्याला संग्राम केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे. त्यानंतर हिंद केसरी पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी घरणिकीचा राजाचा पेहरा कोण उद्या संग्राम केसरी मैदानामध्ये? तर मंडळी, उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये हिंद केसरी घरणिकीचा राजाचा पेहरा आहे हिंद केसरी हरण्या 622. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपचे मैदान ह्या जोडीने गाजविलेले आहे, हरण्याने आणि घरणिकीच्या राजाने. हिंद केसरी पुसेगावचं मैदान हरण्याने आणि घरणिकीच्या राजाने गाजवलं. उद्याच्या मैदानासाठी हरण्या आणि घरणिकीचा राजा सज्ज आहे. मंडळी, त्यानंतर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा लखन. मंडळी, उद्या छत्रपती संभाजीनगरचा लखन संग्राम केसरी मैदानामध्ये येतो आणि लखनचा पेहरा 100% फिक्स झालेला आहे. उद्या लखनचा पेहरा आहे ओगलेवाडीच्या तेजाबरोबर. ओगलेवाडीचा तेजा आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन उद्या आपल्याला संग्राम केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर बॉस, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बॉस म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर. मंडळी, उद्या सप्तहिंद केसरी सुंदरचा पेहरा असू शकतो हिंद केसरी बावऱ्याबरोबर. हिंद केसरी बावऱ्या आणि सप्तहिंद केसरी सुंदर उद्या आपल्याला संग्राम केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर जीवन डायव्हर निनाम यांच्या हिंद केसरी सुंदरचा पेहरा कोण? मंडळी, उद्या हिंद केसरी सुंदरचा पेहरा वडकीच्या हरण्याबरोबर हिंद केसरी सुंदर पळणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा. मंडळी, उद्या सातारा एक्सप्रेस बालमा उद्या संग्राम केसरी मैदानामध्ये पळणार आहे. नक्की उद्या संग्राम केसरी मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बालमाचा पेहरा हा असू शकतो सरदार बरोबर. म्हणजेच टॉपच्या मैदानात सरदार आणि बालमा हे गाजवतेच आणि मैदानामध्ये बालमाची आणि सरदारची जोडी ही चांगलीच पळते. मंडळी, त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता तुफान फॉर्ममध्ये पळतो तो म्हणजे अर्जुन. मंडळी, उद्या अर्जुनचा पेहरा आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रमधला तुफान फॉर्मचा वेगाचा बादशाह देवाबाई. देवाबाई आणि अर्जुन आपल्याला उद्या संग्राम केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे.
तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. आता प्रश्न राहिला आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दुसरा किंग सुंदरचा आणि हिंद केसरी आर सर्जाचा पेहरा उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये कोण आहे? तर मंडळी, उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्येच आपल्याला समजेल सुंदर आणि सर्जाचा पेहरा नक्की कोण आहे. पेहरा मात्र टॉपच असेल. जर माहिती झाला तर तुम्हाला लवकरच मी अपडेट देतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.